नमस्ते डॉक्टर साहेब.
नमस्ते.
मी अनेक दिवसापासून साधारणपणे कोपरापासून हे पुढचे हात नाहीत असं मला कधी कधी फील जाणवायचं. हाताला नमनेस जाणवणे, हात कधी बधीर व्हायचं आणि ते सिमटम्स असे होते की प्रत्येक वेळेस वेगवेगळे जाणवायचे.
बरोबर.
कधी कधी असं वाटायचं हाडातच आपल्या काय तर असं ठणके मारतंय, एखादा हातोडा घेऊन असं ते फोडावं असं वाटायचं ॲक्च्युली.
बरोबर. बरोबर. हो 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 हो.
म्हणजे त्या असह्य वेदना असायच्या आणि झोपेतून उठल्यानंतर हा प्रकार जास्त जाणवायचा. दिवसा झोपो, रात्री झोपो, हा प्रकार इतका मला त्रासदायक ठरायचा जेणेकरून कुठंही बसलं अस्वस्थ, म्हणजे एखाद्या चांगल्या आनंदाच्या कार्यक्रमाला जरी गेलं तर मला त्या आतून पेन्स जाणवायचे, हे बोटातले पेऱ्यामध्ये पेन्स जाणवायचे.
हां.
माझं लक्ष पूर्ण त्याच्यावरच असायचं. पुढं कार्यक्रम काय चालू आहे ह्यावर माझं अजिबात लक्ष नव्हतं. अनेक दवाखाने केले, अनेक ट्रीटमेंट घेतले, पण त्याच्यावर इलाज काय झाला नाही. शेवटी <laughs> देवाने तुमचा मार्ग दाखवला आणि खरोखर एक आदर्श ट्रीटमेंट मला मिळून गेली आणि 2 वर्षात आता एकदाही मला त्यातला एकही सिम्पटम जाणवलेला नाही.
बरोबर बरोबर. आपण आपल्या सेंटरमध्ये सरांना 10 दिवस पंचकर्म केलं. त्यांचं स्नेहन, स्वेदन, विरेचन, बस्तीकर्म, वेगवेगळ्या पद्धतीने फिजिओथेरपीच्या मशीन आपण त्यांना लावल्या आणि त्याच्यानंतर आज ह्या 2 वर्षामध्ये म्हणजे त्यांना ट्रीटमेंट करून 2 वर्ष झालं तरी त्यांना परत कधी त्रास झाला नाही. याचा अर्थ तो आजार पूर्णपणे समूळ नष्ट झाला असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही सर.
निश्चित 100%, 100%.
हो ना. तर आपल्याकडे अनेक प्रकारच्या आजारांवरती आपण उपचार करतो. खरं तर 10 दिवसामध्ये ट्रीटमेंट झाल्यानंतर तर रिझल्ट येतोच, परंतु तो वर्षा 2 वर्षानंतर ज्यावेळेस आपण त्याचं सिंहावलोकन करतो तर त्यावेळेस खऱ्या अर्थाने लक्षात येतं की तो आजार परिपूर्ण नष्ट झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी सर.
रामकृष्ण हरी.